अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात पवार कुटुंबियांचा पगडा असल्याचं कोणत्या ना कोणत्या प्रसंगावरून दिसून आलंय. तसंच जिल्ह्याच्या राजकारणात थोरात की विखे यांच्यापैकी दबदबा कुणाचा हा प्रश्न नगरकरांना कायमच पडतो. थोरात विखे यांच्यातील सुप्त असलेला संघर्ष आता टोकाला गेल्याचं बोललं जातंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पराभूत करण्यामध्ये काँग्रेस नेते balasahebthorat यांचा मोलाचा वाटा असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगितलं जाते. लोकसभेचा पराभव विखे पाटलांच्या चांगलाच जिव्हारी लागल्यानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आता थोरातांच्या संगमनेरमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. इतकंच नाही तर पक्षाने आदेश दिला तर आपण संगमनेरमधून निवडणूक लढवू असं देखील त्यांनी सांगून टाकले. त्यामुळे संगमनेरच्या राजकारणात आतापासूनच गरमागरमी सुरू झाल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे नेते शरद पवार यांनीही अहमदनगर जिल्ह्यात डाव टाकायला सुरुवात केली. थोरात यांनी देखील काँग्रेसला बळ दिलंय. आता नगरमध्ये मशाल पेटणार की विझणार, आमदार संग्राम जगताप यांची भूमिका कशी असेल, त्यानंतर विखे थोरात यांची भूमिका कशी असेल जिल्ह्यामध्ये, हे सगळं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, नुकतंच सर्वांनीच आपल्या लाडक्या बाप्पाला मनोभाव आणि जड अंतकरणाने निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं अर्जव देखील केलं. बाप्पाच्या विसर्जनात अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी शक्ती प्रदर्शन झाल्याचं पाहायला मिळालं. बाप्पाच्या विसर्जनात देखील पुढाऱ्यांनी राजकारण करण्याची संधी सोडली नाही असं बोललं जात आहे. याच विसर्जन मिरवणुकीतून राजकीय पुढाऱ्यांनी एकमेकांसमोर तगडं आव्हान उभं केल्याचा संदेश देखील फिरला. आगामी विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजायला अजून काही दिवसांचा अवधी असला तरी अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात गरमागरमी मात्र सुरू झाली. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील जागा वाटपाचा घोळ अद्यापही सुरूच आहे. परंतु असं असलं तरी ज्या मतदारसंघातून ज्या पक्षाचा सध्या आमदार आहे तेथील जागा त्याच पक्षाला द्यायची असा अजेंडा असल्यानं पक्षादेश घेऊन विद्यमान आमदारांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. आता आपण पाहूयात महाविकास आघाडीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कोणती जागा कोणता पक्ष लढवेल. अहमदनगर जिल्ह्यात 12 विधानसभा मतदारसंघ येतात. जिल्ह्याच्या राजकारणात पवार कुटुंबियांचा कायमच दबदबा राहिला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने 6, भाजपने 3, काँग्रेसने 2 तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाला 1 अशी जागा मिळाली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचं नामोनिशान मिटलं, परंतु सद्यस्थितीचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यातील सर्वाधिक जागांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दावा ठोकला. गेल्या विधानसभेला निवडणुकीत विजयी झालेल्या 6 जागांवर शरद पवारांची राष्ट्रवादी लढेल असं सांगितलं जाते. परंतु त्यातील नगर शहर विधानसभा मतदारसंघात आमदार संग्राम जगताप यांना टक्कर देईल असा आश्वासक चेहरा नसल्यानं तेथील जागा ठाकरे गट किंवा काँग्रेसला सुटेल अशी दाट शक्यता आहे. मतदारसंघाने विचार केला तर पारनेर, अकोले, राहुरी, कर्जत जामखेड, शेवगाव पाथर्डी येथील जागा शरद पवार यांनी हे लढतील किंवा त्यांचा राष्ट्रवादी पक्ष लढेल यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय अशी चर्चा आहे. पारनेरमधून खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके, अकोल्यातून अमित भांगरे, कर्जत जामखेडमधून आमदार रोहित पवार, राहुरीतून आमदार प्राजक्त तनपुरे, शेवगाव पाथर्डीतून प्रताप ढाकणे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. कोपरगावच्या जागेवर महाविकास आघाडीतील तीनही पक्षांनी डोळा ठेवला आहे. म्हणजे एकंदरीत जी काही भूमिका आहे त्यावरून ते लक्षात येत आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यातील 8 जागांवर शहर जिल्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दावा ठोकला आहे, परंतु त्यातील 4 ते 5 जागा या काँग्रेसला मिळतील अशी शक्यता आहे. तेथील balasahebthorat यांचा संगमनेर, आमदार लहू कानडे यांचा श्रीरामपूर, शिर्डी आणि कोपरगाव येथील जागा काँग्रेस लढवेल असं सांगितलं जातं. तसंच शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्ह्यातील नगर शहर, श्रीगोंदा आणि नेवासा या 3 मतदारसंघावर प्रबळ दावा केला जातोय. श्रीगोंद्यातून शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते, नेवाशातून माजी मंत्री शंकरराव गडाख यांची उमेदवारी निश्चित समजली जाते. पारनेरमधून ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले आणि पारनेर तालुकाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी देखील दावा सांगितला. कोपरगावचे युवा नेते डॉक्टर विवेक कोल्हे हे महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढतील, ते पक्ष बदल करतील का, हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाची हवा चालणार का? थोरात विखेंपैकी नेमकं कोण वरचढ ठरेल? जिल्ह्याच्या राजकारणात अजित पवार यांची भूमिका काय राहील? आमदार संग्राम जगताप यांच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय? नव्याने एंट्री करू पाहणार कोतकर कुटुंब नेमकं कुणा कुणाला धक्का देईल? या सर्व प्रश्नांची माहिती आपण पुढील काही एपिसोडमध्ये नक्कीच पाहणार आहोत. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.